तुमच्या घरीसुद्धा अयोध्येसाठी निमंत्रण पत्रिका आणि अक्षदा आली का? आणि आली असेल तर त्या तांदळाचं काय करायचं हे आत्तापर्यंत बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं सांगितलेलं आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या तांदळाचं काय करायचं आणि त्याचं विशेष महत्त्व काय आहे हे बघणार आहोत. अगदी आपल्या देशातल्या खेड्यापाड्यात जाऊन रामभक्त हे घरोघरी अक्षदा निमंत्रण हे सगळ्यांना देत आहेत आणि अयोध्येला 22 जानेवारी 2024ला येण्यासाठी निमंत्रण हे दिलं जाते. भारतासाठी हा अत्यंत ऐतिहासिक दिवस असून ह्या दिवसाचे साक्षीदार होण्यासाठी हजारो लोक अयोध्येकडे वाटचाल करत आहेत. पण आपल्या सगळ्यांनाच आत्ता 22 तारखेला अयोध्येला जाणं हे जमणार नाही. आता आपल्या भारतामध्ये इतकं भव्य दिव्य आणि इतकं मंदिर श्रेष्ठ असं बांधलं गेलं की त्या मंदिराला भेट देण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये एकदा तरी जाणार. पण प्रत्येकालाच 22 तारखेलाच जायला मिळेल असं नाही आहे. तर आपण आता आलेल्या ह्या निमंत्रणाचं आणि ह्या अक्षदाचं काय करायचं ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यांना तो प्रश्न पडलेला आहे. तर हिंदू धर्मामध्ये बघा, पूर्वीपासून कुठल्याही शुभकार्याचं निमंत्रण देताना त्याच्याबरोबर अक्षदा दिल्या जातात आणि ह्या अक्षदांना हळद लावून त्या तांदळाचं वाटप हे केलं जातं. तर ज्योतिषशास्त्र पंडित सांगतात की हे जर का तांदूळ तुम्ही एखाद्या लाल रेशमी वस्त्रामध्ये बांधून जर का तिजोरीत ठेवलं तर तुमच्या घरामध्ये धन, धान्य, वैभव, लक्ष्मी, भौतिक सुखामध्ये वाढ होते आणि तुमच्या घरामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण होतं. आणि खास करून जर का ह्या मिळणारं जे तांदूळ अक्षदा आहेत ते आपल्याला खास आपल्याला राम मंदिरातून थेट अयोध्येवरून आलेले आहेत, त्यामुळे त्याचं अतिशय ते महत्त्व त्या तांदळाचं आहे. अगदी 4 दाणे का असेना जे मिळालेले आहेत अक्षदा तांदूळ, तर ते खूप आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. त्यामुळे ते इकडं तिकडं त्याचा एकही कण तुम्ही वाया घालवू नका. तुम्ही एकतर लॉकरमध्ये तुमच्या तिजोरीमध्ये लाल रेशमी वस्त्रात बांधून हे तांदूळ ठेवू शकता. दुसरी गोष्ट अशी करू शकता की तुम्ही ज्या दिवशी आपल्या रामाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे अयोध्येमध्ये 22 तारखेला, त्या दिवशी तुम्ही जी घरामध्ये खीर बनवचाल त्यामध्ये एखादा दुसरा तांदूळ यामधला तुम्ही टाकू शकता. खरं तर हे अक्षदा निमंत्रण यासाठी आहे की तुम्ही अयोध्येला येताना ह्या अक्षदा घेऊन यायच्या आहेत आणि आपल्याला श्रीरामांच्या चरणी त्या अक्षदा आपल्याला व्हायच्या आहेत. पण मागाशी सांगितल्याप्रमाणे इतकी जनसंख्या, इतकी लोकसंख्यांचा जो ओघ आहे तो अयोध्येला जात आहे आणि प्रत्येकालाच इतक्या गर्दीमध्ये जाऊन व्यवस्थित दर्शनसुद्धा होण्याची शक्यता कमी असल्यामुळं तुम्ही नंतर जरी गेलात तरी काही हरकत नाही आहे. पण तोपर्यंत आपल्याला या अक्षदा सांभाळून ठेवायचे आहेत, लॉकरमध्ये ठेवा. ज्या दिवशी तुम्ही खीर कराल त्या दिवशी थोड्याशा अक्षदा तुमच्या खिरीमध्ये वापरा. या अक्षदांचा कपाळाला जो आपण टिळक लावतो शुभदिनी अक्षदांचा टिळक जर का तुम्ही या तांदळापासून लावला तर तुम्ही ज्या कुठल्या कामाला जात आहे त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. जर का तुमच्या घरामध्ये एखादं नवीन लग्न झाले असेल आणि नववधूने या अक्षदा जर का स्वयंपाकघरात जेवण करताना त्यातले एखादा दुसरा दाणा वापरला तर यामुळे सुद्धा अन्नपूर्णा देवी ही तुमच्यावर प्रसन्न होईल. या अक्षदा तुम्ही पूजेमध्ये वापरू शकता. जर का कन्यादान करायची वेळ तुमच्यावर आली असेल, म्हणजे लग्न जवळपास आलं असेल तर कन्यादानाच्या वेळी यातली एखादी दुसरी अक्षदा तुम्ही वापरू शकता. त्याच पद्धतीनं यातल्या एखादी दुसरी अक्षदा तुम्ही स्वयंपाकघरातला जो तुमचा तांदळाची कोठी आहे किंवा तांदळाचा डबा आहे ज्यामध्ये तुम्ही वर्षभराचा तांदूळ किंवा महिन्याचा तांदूळ साठवून ठेवता, त्या डब्यामध्ये सुद्धा तुम्ही त्यातले 1-2 दाणे तांदळाचे हे टाकू शकता. यामुळं तुमच्या घरामध्ये कधीसुद्धा अन्नधान्याची कमतरता ही भासणार नाही. त्याच पद्धतीनं 22 जानेवारीला तुम्ही अक्षदांची पूजा करून जवळच्या मंदिरामध्ये सुद्धा जाऊन अर्पण करू शकता. इतके साऱ्या पद्धतीनं आपण त्या अक्षदांचा उपयोग हा करू शकतो. त्या अक्षदा तुम्हाला लाभू शकतात जर का योग्य मार्गानं तुम्ही त्याचा उपयोग केला असेल तर. आणि ह्या अक्षदा खूप महत्त्वपूर्ण आहेत. सगळ्यांपर्यंत आत्तापर्यंत सगळ्यांपर्यंत ह्या अक्षदा या पोचलेल्या असतील, पण जरी समजा कोणाकडे या अक्षदा अजूनपर्यंत पोचल्या नसतील तर त्यांनी काय करायचं, तर घरामधलेच थोडेसे तांदूळ घ्यायचे आणि त्या तांदळाला थोडंसं हळद आणि पाणी लावून ते देवासमोर ठेवून एक दिवा लावून त्याची पूजा करायची आणि तेच अक्षदा आपल्याला अयोध्यातनं आलेल्या आहेत असं समजायचे. पण शक्यतो माझ्या अंदाजानुसार तर प्रत्येक घरामध्ये 22 जानेवारीच्या आतमध्येच या अक्षदा ह्या दिल्या जाणार आहेत. त्यामुळे प्रत्येकाला या अक्षदा ह्या मिळणार आहेत. आणि त्या अक्षदा आपण कुठेही म्हणजे एखाद्याला वाटत असेल इतक्या अनमोल अक्षदा आहेत की त्या अक्षदा आपण कुठेही म्हणजे मंदिरामध्ये किंवा कुठं अर्पण करू नये. ह्या अक्षदा कायम श्रीरामांच्या रूपामध्ये आपल्या घरामध्येच राहाव्यात. तर तुम्ही ह्या ज्या अक्षदा आहेत त्या लॉकरमध्ये ठेवा, लाल कपड्यामध्ये बांधून ठेवा किंवा चांदीची छोटीशी डबी तुमच्याकडे असेल, बारकी छोटीशी चांदीची डबी असेल तर त्यामध्ये तुम्ही या अक्षदा घालून या तुमच्या लॉकरमध्ये किंवा जिथं तुमचं पैसा ठेवतो, तुमचं जे सोनं नाणं ठेवता तिथं ठेवू शकता. तर आजच्या पुरतं इतकंच. लवकरच आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडलेला असेल तर तुम्ही हा व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.